Mahakumbh मेळा हा श्रद्धा आणि आस्थेचा महामहोत्सव मानला जातो. मात्र या पवित्र सोहळ्यात एक गंभीर आणि धक्कादायक प्रकार समोर आलाय. महिलांच्या स्नानाचे गुपचूप व्हिडिओ तयार करून ते डार्क वेबवर विकणाऱ्या एका टोळीचा पर्दाफाश झाला असून यात सांगली जिल्ह्यातल्या शिराळा तालुक्यातील प्राज पाटील या युवकाला अटक करण्यात आली आहे. गुजरात पोलिसांनी ही कारवाई केली असून त्याच्यासह आणखी दोन जणांना अटक करण्यात आली आहे. गुजरात पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार आरोपी प्राज पाटील आणि त्याचे साथीदार प्रयागराज येथे आयोजित Mahakumbh मेळ्यात गुप्तपणे महिलांचे स्नान करतानाचे व्हिडिओ रेकॉर्ड करत होते. त्यानंतर हे व्हिडिओ डार्क वेबवर विक्रीसाठी अपलोड करण्यात येत होते. विशेष म्हणजे या टोळीने टेलिग्राम सारख्या ॲपवर विविध ग्रुप तयार करून सदस्यांकडून दोन हजार ते चार हजार रुपये घेत हे व्हिडिओ विकण्याचा घृणास्पद व्यवसाय सुरू केला होता. या प्रकरणात लातूरमधील प्रज्वल तेली आणि प्रयागराज येथील चंद्रप्रकाश फुलचंद यांचाही सहभाग असल्याचं पोलिसांच्या तपासात स्पष्ट झालंय. विशेष म्हणजे लातूर जिल्ह्यातील एक आरोपी परदेशी हॅकर्सच्या संपर्कात होता. पोलिसांच्या माहितीनुसार तो रोमानिया आणि अटलांटा इथल्या हॅकर्ससह काम करत होता आणि मॉल्स व हॉस्पिटलमधील महिलांचेही व्हिडिओ चोरीने रेकॉर्ड करून डार्क वेबवर टाकत होता. लातूरमधील आरोपीच्या बँक खात्यात परदेशातून पैसे जमा झाल्याचे देखील पुरावे पोलिसांनी शोधलेत. या प्रकरणाची व्याप्ती खूप मोठी असून गुजरात आणि प्रयागराज येथे या संदर्भात दोन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आलेत. पोलिसांच्या तपासानुसार आतापर्यंत एकूण तेरा पेक्षा अधिक एफ आय आर नोंदवले गेलेत. सायबर क्राईम शाखा आणि स्थानिक पोलिसांनी संयुक्तरित्या ही कारवाई केली असून आणखी काही जण या प्रकरणात गुंतलेले असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. या घटनेमुळे महिलांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. महाकुंभसारख्या मोठ्या धार्मिक सोहळ्यात अशा प्रकारच्या गुन्हेगारी कृत्यांना आळा घालण्यासाठी अधिक कठोर उपाययोजना करण्याची मागणी होतीये. पोलीस आणि सायबर सुरक्षा यंत्रणांनी या संदर्भात अधिक खबरदारी घेण्याची गरज असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. या घटनेनंतर सर्वसामान्य नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. अनेकांनी या प्रकरणातील दोषींना कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे. महिलांच्या खासगी क्षणांचे व्हिडिओ चोरीने तयार करून त्यांचा गैरवापर करणं हा गुन्हा अत्यंत घृणास्पद आहे. यावर कडक कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, असं मत एका सामाजिक कार्यकर्त्याने व्यक्त केलंय. पोलिसांनी आरोपींकडून डिजिटल उपकरणं जप्त केली असून त्यामध्ये अनेक महिलांचे व्हिडिओ आणि संबंधित पुरावे आढळले आहेत. या प्रकरणाचा अधिक तपास सुरू असून डार्क वेबवरील इतर गुन्हेगारांशी आरोपींचा काही संबंध आहे का याचीही चौकशी केली जाते.